आता नाश्ता वगैरे करून सर्व वारकरी आता एका झाडाखाली बसलेत बघा. आणि आता एक पाच ते दहा मिनिटात आता इथून पेडगाववरून पालखीचं प्रस्थान होईल. तर सिद्धटेकला पर्यंत जाणार आहे आणि तिथून पुढं एक मग ती वस्ती आहे तिथं बांबोरा, तर तिथं आज मुक्काम आहे पहा. तर हे संपूर्ण आता हे पालखी सगळी निघाली बघा. हे आता पेडगाववरून बघा पालखीचं प्रस्थान झालेलं आहे बघा आता. आणि आता पालखी आता पुढच्या मुक्कामी निघालेली आहे. तर हे बघा संपूर्ण. चला, जय हरी जय हरी जय हरी
नटून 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 राधा भल्या पहाटे
जय हरी जय हरी हरी.
अजून कोंबडा आरविला बाई, अजून
कोंबडा आरविला नाही.
अजून कोंबडा आरविला नाही, अजून कोंबडा वरी राधे साज चढविला बाई, दुधाची धारी घेऊन चाललीस कोठे, दुधाची धारी घेऊन चाललीस कोठे. नटून थटून नटून थटून राधा भल्या पहाटे, नटून थटून नटून थटून राधा भल्या पहाटे.
जय हरी जय हरी जय हरी
दुधाची धारी
चाललीस कोठे, दुधाची धारी घेऊन चाललीस कोठे, दुधाची धारी घेऊन चाललीस कोठे.
नेसुनी पितांबर चालू मोर पंखी, नेसुनी
जय हरी जय हरी.
चालू मोर पंखी,
चला,
काजळ कुंकू हातामध्ये.
थोडी विश्रांती घेणार आहे बघा इथं आता.
बघा इथे विश्रांती आहे पालखीची बघा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
या बसायला या इकडे जरा गरम असा नका भाऊ, होईल गार बसलेली. बसा बसा. हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरे जय जय राम.
राम कृष्ण हरे हरी जय जय राम राम कृष्ण हरे हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम. देवेंद्र महाराज राम कृष्ण हरे हरी जय देवेंद्र महाराज या ना. राम कृष्ण
जय हरी, जय हरी, जय हरी.
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा.
बघा, आता आम्ही सिद्धटेक फाट्यावर आमची पालखी आलेली आहे. पहा आता इथून हे सर बांबोड्याला जातो आणि हा सरळ इकडं लोंढे वस्ती आहे तिथं जातो बघा, तिथं मुक्काम आहे आज आमचा. आणि इकडं ह्या साईडला जातो हा सिद्धटेक. आणि ह्या सिद्धटेक ह्या कॉर्नरवर बघा आमचे एक जोडीदार आहेत, त्यांचं इथं ते टायर पंक्चर जनरल स्टोअर आहे बघा त्यांचं, त्यांचा म्हशीचा गोठा वगैरे इथं. आणि इथून आम्ही इथं बांबोड्याला मुक्कामी जातो. तर आता आणि आम्ही आता इथं थांबलोय बघा. आणि आता पालखी बरोबर आता मुक्कामी आता तिथं लोंढे वस्ती जात आहे. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हरी.